नमस्कार मित्रांनो, कसे आहात? चला, आजपासून आपण सुरू करतोय इयत्ता 9वीचा गणित भाग 1 आणि आपलं पहिलंच प्रकरण आहे संख्याज्ञान. तुम्ही कधी विचार केलाय का की संख्या आपल्या आजूबाजूला अक्षरशः सगळीकडे असतात? म्हणजे बघा, क्रिकेट टीममध्ये किती खेळाडू असतात? बरोबर, 11. किंवा आई जेव्हा बाजारात जायला सांगते तेव्हा एक यादी देते, त्यात 4-5 वस्तू असतात. तर आज आपण काय करणार आहोत माहिती आहे? ह्या सगळ्या वस्तू आणि संख्या यांना एका गटात म्हणजे एका ग्रुपमध्ये कसं मांडायचं हे शिकणार आहोत. आणि हो, संख्या समजून घेणं ना हा गणिताचा अगदी पाया आहे, बेस आहे. हे फक्त मार्कांसाठी महत्त्वाचं नाहीये, तर आपल्या रोजच्या आयुष्यात पण खूप कामी येतं. तर जसं मी मगाशी म्हटलं की आपण वस्तूंची मांडणी शिकणार आहोत, तर त्याचाच पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे संच. चला तर मग बघूया हा संच म्हणजे काय असतं ते. ओके, तर पहिला प्रश्न डोक्यात येतो की हा संच म्हणजे नेमकं काय आहे? काय वाटतं? चला थोडा विचार करूया. संच म्हणजे एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर अशा वस्तूंचा समूह ज्याच्याबद्दल आपण ठामपणे सांगू शकतो की यात काय आहे आणि काय नाही. सोपं आहे ना? उदाहरणार्थ विचार करा, एक फळांची टोपली आहे, हा झाला फळांचा संच. किंवा आठवड्याचे वार, रविवार, सोमवार, हा झाला वारांचा संच. आता बघा, ह्या फळांच्या टोपलीत किती फळं आहेत हे आपण मोजू शकतो, हो ना? म्हणून याला मर्यादित संच म्हणतात. पण मी जर म्हटलं की सगळ्या नैसर्गिक संख्यांचा संच, तो कधी संपेल का? नाही, म्हणून त्याला म्हणतात अनंत संच. आता हे संच कागदावर कसे दाखवायचे? त्यासाठी एक मस्त एकदम सोपी पद्धत आहे. तिला म्हणतात वेन आकृती. काही नाही, फक्त एक गोल किंवा कुठलीही बंद आकृती काढायची आणि त्यात त्या संचातल्या वस्तू दाखवायच्या. आणि गंमत म्हणजे या गोलांनी आपण हे पण दाखवू शकतो की एक संच दुसऱ्या संचाचा छोटा भाग आहे, म्हणजे उपसंच आहे. हे बघा इथे समजा ए नावाचा एक संच आहे आणि त्यात 1, 2, 3, 4 आणि 5 हे अंक आहेत. तर आपण काय केलं, एक गोल काढला आणि त्याच्यात हे सगळे अंक लिहून टाकले. झालं. हा जो गोल आहे ना, हीच आपली वेन आकृती. एकदम सोपं. चला आता आपण मिळून एक उदाहरण सोडवूया. प्रश्न काय आहे बघा. संच ए मध्ये आहेत A, E, I, O, U. हे काय आहेत? बरोबर, इंग्रजीतले स्वर, वॉवल्स. आपल्याला हा संच वेन आकृतीने दाखवायचा आहे. याचं उत्तर तर त्याहून सोपं आहे. काय करायचं? फक्त एक गोल काढायचा, त्याला नाव द्यायचं ए आणि त्याच्या आतमध्ये हे सगळे स्वर लिहून टाकायचे, A, E, I, O, U. बघा, झाला की नाही आपला संच तयार? चला आता तुमची पाळी. सरावासाठी दोन एकदम सोपे प्रश्न देतोय. पहिला प्रश्न, तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही 5 फळांचा संच लिहा. आणि दुसरा प्रश्न, संच बी मध्ये आहेत 2, 4, 6, 8. हा संच वेन आकृतीने दाखवा. आता काय करायचंय? हा भाग इथेच थांबवा आणि हे दोन्ही प्रश्न तुमच्या वहीत सोडवून बघा. प्रयत्न करा, तुम्हाला नक्की जमेल.
वा, खूप छान प्रयत्न केला. तर आता आपल्याला संच म्हणजे काय हे कळलंय. आता आपण संख्यांच्या दुनियेत जरा अजून पुढे जाऊया. आपल्या आजच्या अभ्यासाचा दुसरा भाग आहे वास्तव संख्या आणि वर्गमूळ.
तुम्हाला संख्या रेषा आठवतेय का? आपण आधी शिकलोय. तिच्यावर 0 असतं, उजवीकडे धनसंख्या, डावीकडे ऋणसंख्या आणि त्यांच्यामध्ये अपूर्णांकसुद्धा असतात. तर या रेषेवर जेवढ्या काही संख्या आपण दाखवू शकतो ना, त्या सगळ्या संख्या मिळून तयार होतो वास्तव संख्यांचा समूह.
आता दोन एकदम इंटरेस्टिंग गोष्टी बघूया. एक आहे पूर्ण वर्ग आणि दुसरी वर्गमूळ. बघा, जेव्हा आपण एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणतो, जसं की 4 गुणिले 4, उत्तर काय येतं? 16. तर हा 16 झाला पूर्ण वर्ग. आणि वर्गमूळ म्हणजे याच्या अगदी उलटं. म्हणजे 16चं वर्गमूळ काय? तर ती संख्या जिचा वर्ग 16 आहे, म्हणजे 4. सोपा आहे.
चला एक उदाहरण बघूया. समजा आपल्याला 49चा वर्गमूळ काढायचं आहे. कसं काढणार? पहिला विचार, अशी कोणती संख्या आहे जिला स्वतःशीच गुणलं की 49 येतं? बरं, पाढे आठवूया. 6 गुणिले 6, नाही, ते तर 36 होतं, खूप लहान आहे. मग पुढचा अंक 7. 7 गुणिले 7, अरे वा, 49 मिळालं उत्तर. म्हणजे 49चं वर्गमूळ आहे 7. पाहिलं किती सोपं आहे?
चला अजून एक उदाहरण बघू. रूट 81 म्हणजे 81चं वर्गमूळ. पटकन पाढे आठवा. 9 गुणिले 9 बरोबर 81, म्हणजे उत्तर आलं 9. छान.
आणि 100चं वर्गमूळ? हे तर सगळ्यांनाच माहीत असतं. 10 गुणिले 10 म्हणजे 100, म्हणून 100चं वर्गमूळ झालं 10. एकदम सोपं.
चला परत एकदा सरावाची वेळ. दोन छोटे प्रश्न. 25चं वर्गमूळ किती आणि 64चं वर्गमूळ किती? चला पटापट उत्तरं शोधा.
परत एकदा इथेच थांबा आणि ही उत्तरं तुमच्या वहीत लिहा. खरं तर ही उत्तरं तुम्हाला तोंडीच येतील. चला प्रयत्न करा. शाबास! मला खात्री आहे की तुम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली असतील. तर आपण संच आणि वास्तव संख्या दोन्ही गोष्टी खूप छान समजून घेतल्या आहेत. चला आता आपण आज काय शिकलो ते एकदा बघूया.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जितका जास्त सराव कराल तितकं गणित सोपं वाटेल. त्यामुळे सराव थांबवायचा नाहीये.
तर आज आपण काय काय महत्त्वाचं शिकलो? पहिली गोष्ट, संच म्हणजे वस्तूंचा एक ठरलेला समूह. दुसरी गोष्ट, वास्तव संख्या म्हणजे संख्या रेषेवरच्या सगळ्या संख्या. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सराव करणं खूप गरजेचं आहे. आत्ता जाता जाता तुमच्यासाठी एक छोटासा विचार. तुम्ही तुमच्या रोजच्या आयुष्यात संच ही कल्पना कुठे कुठे बघता? जरा विचार करून बघा. तुमच्या मित्रांचा ग्रुप, तो पण एक संचच आहे, नाही का? किंवा तुमच्या दप्तरातल्या वह्या, पुस्तकं, तोही एक संचच आहे. विचार करा, अजून कुठे दिसतं?
ठीक आहे, तर मग अभ्यास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. आपण लवकरच भेटूया पुढच्या भागात एका नवीन संकल्पनेसह.